नमस्कार, मी वैष्णवी देवेंद्र ओक. मी सध्या अप्लाइड आर्ट्सच्या सेकंड इयरला आहे आणि मी पाचवी ते दहावीचं माझं पूर्ण शिक्षण गुरुकुलातून केलेलं आहे. अम, एक मला आठवतं की मी आठवीत असताना एक कविता बनवली होती, अ, ती तुमच्यासमोर सादर करते. इवलीशी कळी घेऊनी आले पालक गुरुकुली, एकास दुसरी मिळूनी झाल्या दहा मैत्रिणी. विविध उपक्रमांमुळे गेले मी फुलून, मित्रमैत्रिणींसोबत आले ज्ञानगंगेत न्हावून. व्यक्तिपरिचयातून कळली व्यक्तींची महानता, विज्ञान प्रदर्शनातून मिळाली माझ्यात कल्पकता. मिळाले सामाजिक ज्ञान शिबिर क्षेत्रभेटींमध्ये जाऊन, टिपले सर्वांचे गुण शिस्तीचे भान राखून. एप्रिलमध्ये करतो आम्ही मस्ती खूपच खूप, वर्षांताच्या तयारीने गुरुकुलाला लाभते रंगमंचाचे रूप. प्रकल्पातून लागले वेड काहीतरी शोधण्याचे, विक्री कौशल्यातून प्रबळ झाले गणित व्यवहाराचे. या सर्वांतून विकसन झाले पंचकोशांचे, कसे हे ऋण फेडू या गुरुकुलाचे, कसे हे ऋण फेडू या गुरुकुलाचे. धन्यवाद.